मित्रांनो, सिनेसृष्टीतली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून tanavi Mundle हिला ओळखलं जातं. भाग्य दिले तू मला या मालिकेतून घराघरात पोचलेली तन्वी ही सध्या आपल्यांना नाटकांच्या मार्फत भेटीला येताना दिसतीये. या दरम्यानच तन्वी हिच्या जवळच्या व्यक्तीचे आजच्या दिवशी निधन झालेले आहे. या दरम्यानच तन्वी हिने सोशल मीडियाच्या माध्यमातून भावूक पोस्ट शेअर करत श्रद्धांजली वाहिलेली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री tanavi Mundle हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती वडिलांसोबतचा फोटो शेअर केलेला आहे. आजच्या दिवशी तन्वीच्या वडिलांचे निधन झालेले व आज त्यांना जाऊन 4 वर्ष झालेली आहेत. व या दरम्यानच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती फोटो शेअर केला असून यामध्ये तिने लिहिलेलं आहे, आज 4 वर्ष झाली, तू नसल्याचे दुःख अजूनही कमी होत नाहीये. अजूनही वाटतंय की नेहमीसारखं रात्री तुझा फोन येईल, तू स्वप्नात येतोस तेव्हा वाटतं हे स्वप्न संपूच नाही, किती काही सांगायचं आहे तुला, येना परत, असं म्हणत तन्वी हिने वडिलांच्या आठवणीमध्ये भावूक पोस्ट शेअर केलेली आहे. तसेच तिला या पोस्टच्या खाली तिचे चाहते धीर देण्याचा प्रयत्न करतायत.